बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
साहेब, तुम्हाला खात्री देतो की शहर व ग्रामीण मिळून आम्ही पन्नास शाखांचा भव्य कार्यक्रम इथं आयोजित करू व तुम्हाला आवर्जून इथं आमंत्रित करू. आमदार श्री संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वात इथं युवकांची मोठी फळी तुम्हाला पाहायला मिळेल. सर्वांना प्रथमतः जय श्रीराम. आज इथं जिल्ह्याच्या महत्वपूर्ण बैठकीला उपस्थित योगेशजी मैन साहेब यांचं मी सर्व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहर, ग्रामीण व जिल्ह्यातर्फे सहर्ष स्वागत करतो. साहेब, इथं युवा मोर्चाचं काम करत असताना एक चांगली युवकांची फळी शहरामध्ये, ग्रामीणमध्ये व जिल्ह्यामध्ये कार्य करत असताना आम्हाला दिसते. हा कार्यक्रम जिल्ह्यात घ्यायचा असल्याने इथं पूर्वमध्ये भुसावळला तुम्ही आम्हाला संधी दिली, त्या कार्यक्रमाचं नियोजन दिली, त्या त्यामुळे आपल्याला मी मनापासून आभार व्यक्त करतो व इथं उपस्थित प्रत्येक पदाधिकारी हा पक्षासाठी एक जोमाने व ताकदीने काम करतोय याची पूर्णपणे शाश्वती देतो. इथं गेल्या काळामध्ये आपण नमो चौपाल असेल, नवमतदाता संमेलन असेल, नमो चषक असेल, त्या संदर्भात लोकसभेचा पार पडलेल्या निवडणुका असतील, इथं सर्वांनी एक ताकदीने जोमाने एक इथं काम करण्याचा प्रयत्न केला आहे. इथं प्रमुख आम्हाला शहरात तुम्ही मोंटूभाई अग्रवाल सारखे एक उपाध्यक्ष प्रदेशाचे इथं आम्हाला दिलेले आहे. त्यानंतर गोलूभाऊ पाटील यांसारखे जिल्हा उपाध्यक्ष व बरेच पदाधिकारी शहरात दिल्या कारणाने आम्हाला योग्य ते मार्गदर्शन व काम करण्याची संधी इथं लाभलेली आहे. संपूर्ण भुसावळ शहर ग्रामीण इथं काम करत असताना आम्ही आता तुम्ही एक पाच दिवसा पहिले आम्हाला व्हर्च्युअल मीटिंगद्वारे कळवलं की इथं नव मतदार नोंदणी अभियान आपल्याला जोमाने घ्यायचं आहे.
आम्ही लगेच पाच तारखेला माझ्या वार्डापासून सुरुवात केली व प्रथम दिवशी एकशे बावीस फॉर्म तिथं भरण्यात आले. त्याचप्रमाणे इथं हे शहरामध्ये एक पाच ते दहा ठिकाणी कॅम्प लागलेले. हा कार्यक्रम आटोपल्यावर मी तुम्हाला सर्व कॅम्पला व्हिजिट करवणार आहे. तसंच ग्रामीणमध्ये गोलूभाऊंच्या माध्यमातून व भैया महाजन आपले ग्रामीणचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून एक पाच ते सहा कॅम्प सहा सात तारखेला सुरू झालेले. प्रत्येक ठिकाणी नवमतदार नोंदणी ही चांगल्या पद्धतीने चालूच आहे व ही नोंदणी अशीच एक पंचवीस तारखेपर्यंत करून तुम्हाला एक अहवाल आम्ही लवकरच सादर करू. त्याचप्रमाणे इथं आपण मिटिंगला कळवल्याप्रमाणे भविष्यात आपल्याला सप्टेंबर ऑगस्ट महिन्यापासून नवयुवकांच्या शाखा युवा मोर्चाच्या ओपन करायचं आपण आम्हाला सांगितलं. साहेब, तुम्हाला खात्री देतो की शहर व ग्रामीण मिळून आम्ही पन्नास शाखांचा भव्य कार्यक्रम इथं आयोजित करू व तुम्हाला आवर्जून इथं आमंत्रित करू. आमदार श्री संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वात इथं युवकांची मोठी फळी तुम्हाला पाहायला मिळेल व याच्याहून जास्त ताकदीने विधानसभेचं काम इथं करताना युवक दिसतील. गेल्या लोकसभेमध्ये इतर ठिकाणी आपल्याला थोडासा बॅकफूट आला असेल, पण जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये तुम्हाला इथली कुठलीही अशी बाब दिसली नसेल. आपण लीडमध्ये पुढे आहोत व इथं कामांमध्ये पुढे आहोत. इथं विकास कामं करत असताना संजय सावकारेंनी भरपूरशे शहरात असे कामं केले की ज्याच्यामुळं इथं आमचा गेल्या वेळेचा लीड जो बेचाळीस हजाराचा होता तो लीड येत्या काळामध्ये आम्ही लाखांवर पोहोचवू व इथं जिल्ह्यातून बरेच आमदार इथून आपले निवडून येतील आणि त्यांच्या सोबतीला आपले सर्व नमो युवा मोर्चाचे पदाधिकारी कार्यकर्ते एक मोठ्या फळीने इथं काम करतील याची ग्वाही देतो. माझे दोन शब्द थांबवतो.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची,
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा।
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.